आषाढ संपला श्रावण आला घेऊन श्रावण सरी, उपेंद्ररावांचं नाव घेऊन मंगळागौर पूजन करते सागडेंच्या घरी.
श्रावण मास आला सृष्टीदेवी सजली, श्रावण मास आला सृष्टीदेवी सजली, सचिनरावांच्या भाग्यास्तव मंगळागौर पूजली.
पावसाच्या धुंदसरी, त्यात सप्तरंगी इंद्रधनुचा काठ, चंद्रशेखररावांसोबत साजरा करते श्रावणाचा थाट.
सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, शिरीषरावांचे नाव घेते मंगळागौरी देवीच्या पुढे.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि शेखररावांची जोडी.
मंगळागौरी माते नमन करते तुला, मंगळागौरी माते नमन करते तुला, मोहनरावांचे नाव घेते अखंड सौभाग्य लाभू दे मला.
उंबराच्या झाडाखाली दत्तांची सावली, निवासरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.